मध्यरात्रीच्या भेटीनंतर घडामोडींना वेग. शरद पवारांच्या सर्वात जवळच्या दोन बड्या नेत्यांना सरकारचं मोठं गिफ्ट. दोनच दिवसापूर्वी Jayant Patil यांनी मध्यरात्री भाजपचे मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेतली होती. या भेटीवरून पुन्हा एकदा चर्चेला उधाण आलं. आता एक मोठी बातमी समोर आली आहे. विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठं यश मिळालं. महायुतीने स्पष्ट बहुमत मिळवत पुन्हा एकदा राज्यात सत्ता स्थापन केली. मात्र दुसरीकडे या निवडणुकीत महाविकास आघाडीला मोठ्या पराभवाचा सामना करावा लागला. विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर महाविकास आघाडीचे अनेक नेते आणि पदाधिकारी महायुतीमध्ये प्रवेश करताना दिसत आहेत. शिवसेना आणि भाजपमध्ये जोरदार प्रवेश सुरू आहेत. दुसरीकडे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष Jayant Patil हे देखील भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा सुरू आहे. मात्र Jayant Patil यांनी ही चर्चा फेटाळून लावली आहे. दोनच दिवसापूर्वी Jayant Patil यांनी मध्यरात्री भाजपचे मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेतली होती. या भेटीवरून पुन्हा एकदा चर्चेला उधाण आलं. मात्र या भेटीचा कोणताही राजकीय अर्थ काढू नये असं Jayant Patil यांनी म्हटलं आहे. सांगली जिल्ह्यातले महसूल संबंधित काही प्रश्न होते, त्या संदर्भात निवेदन देण्यासाठी मी बावनकुळे यांची भेट घेतली. माझ्यासोबत मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माझा स्टाफ देखील होता. या भेटीमध्ये कोणतीही राजकीय चर्चा झाली नाही असं स्पष्टीकरण या भेटीवर Jayant Patil यांनी दिलं. मात्र आता या भेटीनंतर हालचालींना वेग आला आहे. सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष Jayant Patil आणि नेते उत्तम जानकर यांना सरकारकडून PA देण्यात आले आहे. या PAंच्या पगाराचा खर्च देखील सरकारी तिजोरीमधून होणार आहे. त्यामुळे पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे. विशेष म्हणजे शरद पवार गटाचे नेते उत्तम जानकर यांनी EVMच्या मुद्द्यावर सरकारविरोधात मोठं आंदोलन उभारलं होतं. या आंदोलनामुळे डोकेदुखी वाढली असताना देखील त्यांना सरकारी PA देण्यात आला आहे. यामुळे पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे. उत्तम जानकर यांनी EVMवर शंका उपस्थित करत यापूर्वीच आंदोलनाचा इशारा दिला आहे. निवडणुका बॅलेट पेपरवर व्हाव्यात अशी त्यांची भूमिका आहे. त्यांच्या या मागणीमुळे विरोधी पक्षाला मोठा पाठिंबा मिळाला होता. पण आता त्यांना सरकारकडून मिळालेल्या विशेष सवलतीमुळे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. जयंत पाटलांचे राजकारणातील आणि राष्ट्रवादीमधील महत्त्व पाहता त्यांना दिलेली विशेष ट्रीटमेंट वेगवेगळ्या राजकीय चर्चांना हवा देत आहे. Jayant Patil यांचे राष्ट्रवादीमध्ये मोठे वजन असून ते राष्ट्रवादीच्या राजकीय डावपेचाचे प्रमुख शिल्पकार मानले जातात. त्यामुळे त्यांच्याभोवती राजकीय हालचाली वाढलेल्या दिसत आहेत. Jayant Patil आणि नितीन गडकरी यांची गुप्त बैठक, बावनकुळे यांच्याशी झालेली चर्चा आणि त्यानंतरच्या हालचालींनी महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडवली आहे. दुसरीकडे Jayant Patil आणि उत्तम जानकर मिळालेली राजकीय PA सुविधा केवळ विशेष ट्रीटमेंट आहे का, की सरकार त्यांच्यावर लक्ष ठेवण्याच्या उद्देशाने हा निर्णय घेत आहे?
हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. या संदर्भात शरद पवार यांनी Z+ सुरक्षा नाकारल्याचा मुद्दा पुन्हा चर्चेत आला आहे. सरकारने काही नेत्यांना विशेष विशेष ट्रीटमेंट का दिली जात आहे? त्यामागे काही वेगळे हेतू आहेत का? हे प्रश्न निर्माण होत आहेत. येत्या काही दिवसात Jayant Patil भाजपमध्ये प्रवेश करतील का? त्यांचे आणि गडकरी व बावनकुळे यांचे संवाद कोणत्या टप्प्यावर पोहोचले आहेत? तसेच उत्तम जानकर यांच्या आंदोलनानंतर सरकार त्यांना विशेष ट्रीटमेंट का देत आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं लवकरच समोर येतील. तुम्हाला काय वाटतं, या निर्णयामागे काही वेगळा डाव आहे का? कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.